अले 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 अले, झोपला बाळा, झोपला झोपला. अरे रुद्रांश, रुद्र, ए रुदू, रुदू, अरे रुदू. आज रुदूला इंजेक्शन द्यावं लागते, लस टोचा लागते. ओ मृदूले तापाईन, रुदू रडीन पिलू.
आशा, का हो? बाळाचं लस आहे ना आज? लस आहे ना बाळाची पहिली लस?
हो ताई, आज लस आहे ना आपल्या ऋतूची पहिली. मग त्या आशा वर्कर ताई आल्या की जावं लागेल मग मला त्यांच्यासोबत लस टोचायले. आल्याच नाही अजून त्या. त्यांचा फोन आला होता, येतो म्हणे 10-15 मिनिटात. अजून कशाने आल्या काय मी.
येतील ना मग, येतील. येतील आणि थंडीत बसली का तू खाली? हं? खुर्चीवर बसायचं असतं ना.
लक्षच नाही राहिलं ताई.
आशा, आता काही वाटत नाही, पण पुढे बाहेर जाते या गोष्टी. हं? झाले का तुला लई मोठे दिवस, 10-12 वर्ष तुझे डिलिव्हरी होऊन एक महिना नाही झाला, धड खाली थंडीत बसली त्या लेकराले बातते ना.
कुठं हो ताई, आपल्या विदर्भात तर कडक ऊन तपून राहिलं, पाऊसच नाही आहे. कुठं पाणी आहे आणि कुठं काय, थंडी पण नाही आहे, गरमी होऊन राहिली उलट.
ओ बाई, बाळांतीन बाईचं शरीर कमजोर झालं असते डिलिव्हरीनं, म्हणून जपा लागते. थंडीचं आणि गरमीचं काय करतं बिचारी. तर उन्हाळ्यात का डिलिव्हरी होत नाहीत का? म्हणून जपताच ना त्या बाया. वर बस बिचारे, वर बस. आई अजून कल्ला करतील पाहितीन तर. आशा.
अरे या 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 साधना ताई, या.
या ताई या. काय करू राहिला बेबी, झोपला का?
<laughs> हो, आता झोपला ताई, तुमचीच वाट पाहून राहिली होती. आता लस टोचली म्हणजे उठून जाईन बेबी.
हो, लस टोचली की उठून जाईन. चल ना मग, कर पटकन चेंज कर आणि चल मग माझ्यासोबत. आणि तुझ्यासोबत आणखी कोणी येणार आहे का? हो, मी येतो ना, मी येतो तिच्यासोबत.
ताई, एक विचारू का हो? ताई, हे लस टोचलीच पाहिजे का? जरुरी आहे का? माझं मन नाही उरालं लस टोचायले. किती रडीन माझं बाळ, बापरे, मज्जन पावल्या नाही जाणार ताई. माझी हिंमतच खचून राहिली. नाही ते एक काम करा ना, तुम्ही शोभाताई घेऊन जाणं, मी घरीच थांबतो. मी नाही थांबणार तिथं, कारण मी लस टोचताना नाही पाहू शकत.
<laughs> पहिल्या पहिल्यांदा आई झाली ना, असंच असते पहिल्या लेकरासाठी बाई. पण ते लस जरुरी आहे ना, टोचाच लागते ना ते. थोडं कठोर मन करावंच लागते. आणि काही जास्त नाही हे होत काही अशा, असं मुंगी चावल्यासारखं होते फक्त. थोडा वेळ रडते बाळ, काही होत नाही.
पण नाही ना, त्याची ताप पण येते, त्याची गाठ पण येते म्हणतात.
थोडीशी ताप येते तर आम्ही देतो ना तुला औषध वगैरे ड्रॉप बाळाला द्यायसाठी, तो ड्रॉप देऊन द्यायचा. आणि गाठ वगैरे थोडीशी आली कधी एखाद्या लेकराला ती येते की नाही, एखाद्या लेकराला समजा आली की नाही, तर काय करायचं नाही का, बर्फाने शेकून काढायचं. बर्फ घ्यायचा एका कपड्यामध्ये गुंडाळायचा आणि त्यांना असं शेकून काढायचं. त्या जिथे आपण लस टोचली की नाही, त्या जागेवर असं आजूबाजूने शेकून काढायचं. काही नाही होत, आराम पडून जाते, बाळ खेळायला लागते. पण बाई घाबरू नको, लस देणं जरुरीच आहे ना.
नाही हो बाई, लस द्यास लागते आशा, एवढा नको जीव उठू, मी येऊन राहिली सोबत.
मी नाही येत मग, तुम्ही दोघीच घेऊन जा याले.
अगं बाई, काही होत नाही, चाल लागतं तू. बाळ रडलं दूध कोण पाहिजे मग त्याला रडलं तर आम्ही काय कामाचं? हं? तुझ्या बाळाची आई जरुरी आहे तिथं, वेळ लागते लागते. हां, नाही वेळ लागला तरी रडलं तर मग कसं चुप करू आम्ही त्याला, इतक्या छोट्या तान्ह्या बाळाले? चाल होय, पटकन तयार होय, मी आहे इथं बसलेली आहे. अरे गोष्टी गोष्टी तर मी विसरूनच गेली. बसा साधना ताई, मी तुम्हाला नाश्ता आणतो. नाही हो ताई, नाश्ता नाही, मी घरून जेवण करून आले, काहीच नको मला, पाणी पण नको. <laughs> घरून आत्ताच जेवण केलं, हात धुतला, पाणी पिलं, इकडे आली, काहीच नको, फक्त पटकन तयारी करा तुम्ही, चला.
बरं साधना ते घ्या मग याला, आम्ही दोघी पटकन तयारी करतो.
बापा बापा, थकली बापा मी, बाबण्याचे बाबा थकली.
काय थकली? लय शूरवीर काम करून आली तू तर. हा, चड्डी बन्यान चोरले पकडून दिलं तुझ्या, चड्डी बन्यान चोर, लय मोठं नाव झालं तुझं. पोलीस लोक तर लय तुझी स्तुती तारीफ करत जाय, शांताबाई मजा की वा वा, शांताबाई मजा की वा वा. हं? लय पराक्रम गाजून आली, मोठं काम करून आली तू तर, चांगलं काम करून आली.
हा तर मग बबण्याचे बाबा तुम्हाला सांगतो, त्याचा एक किस्सा झाला होता. <laughs> गंगू मोना अशी भेली होती, भूतच आहे म्हणे, भूतच आहे म्हणे. म्हटलं थांबावं, पहिले तर मी बी भेली होती म्हणा, मला वाटलं खरंच भूत आहे का बापा, पण मी म्हटलं बापा भूत कायचं बापा, नवनाथाचं मंदिर एवढं जवळ आहे दत्ताचं, हा एवढं काय भूत कसं काय येणार आहे म्हटलं या एवढ्या याच्यात, आणि एवढा भूत कसं काय फिरून राहिला म्हटलं. मग लागला केली पिच्छा, पिच्छा केला, एकटीनंच पिच्छा केला, पाहिलं तर काय दोन माणसं उभी होते, गोष्टी करून राहिली होती. जशी मी पंढरीच घाबरली होती, म्हटलं भूत तर नाहीत बापा हे. त्याचे पाय पाहिले मग म्या, त्याचे पाय सारखे होते, उलटे नव्हते. मग म्हटलं चला हे माणसं आहेत, भूतं नाही आहेत. मग समजलं, मग लावला पोलीसले फोन आणि दिलं अटक करून.
चांगलं काम केलं, हा चांगलं काम केलं, चांगलं काम केलं. बिचारे शेतकरी गरीब असतात, हा इकून तिकून कर्जबाजारी होऊन मोटरा टाकतात विहिरीनं, आणि असे मोटरा चोर मोटरा काढून देतात, शेतकऱ्याचं नुकसान करतात.
नाही तर काय बबण्याचे बाबा, आ मोटर चोरी गेली म्हणजे किती दुःख होते. आपणही एक शेतकरीच आहो ना, आपल्याला अनुभव आहे ना त्याचा, किती किती मन दुखते. हा आता देवाच्या कृपेनं आपल्याला कर्ज काढायचं काम नाही पडत, पण बिचारे ज्याच्या घरी दोन दोन तीन तीन एकर बघायत वावर आहे ते बिचारे गरीबच राहते ना, तिकडून तिकडून पैसे जमा करते, कर्ज बाजार कर्ज करते, मोटर टाकते करते, हे असे चोर लोक असे घेऊन जाते, किती मन दुखते.
सरपंच बा म्हणत बा शांताबाईचा सत्कार आहे म्हणून सत्कार करावा लागते गावात.
<laughs> काय आले म्हणा बापा, उठ, काही नाही, काय करायला सत्कार गीतकार नाही गेला तर चालते, एवढं कोणतं काय केलं मी असं?
मी आता काही म्हटलं नाही बा त्याला, हो नाही नाही नाही, ते हो ना तसं मी ऐकलो. जाऊ दे आता, इच्छा आहे गाव करायची तर होऊन जाऊ दे. आता रक्षाबंधन निपटलं म्हणे की सत्कार करून घेऊ म्हणे शांताबाईचा.
हो काय, असं म्हणे काय? <laughs> काय आम्ही आता काय करतात तर माहीत काही इच्छा नाही आहे, काही चांगलं नाही वाटत काय एवढं. नमस्कार ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढ्या छान छान कमेंट्स आम्हाला करता, खूप खूप धन्यवाद. जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ तुम्हाला बोर झाले आहे ना, तर म्हणूनच लवकरच संपवले, जास्त वाढवलंच नाही मी. म्हटलं चला, माझ्या काही ताईंना आवडतात, काही ताईंना नाही आवडत म्हटलं तर सर्वांच्या मनाचा विचार करावा लागतो शांताबाईला. तर म्हणून मग मी एंड करून टाकलं जंगल कॅम्पिंगचे व्हिडिओ. आणि तसं पण आपली राखी जवळ आली होती. आजचा व्हिडिओ समोर आहे बरं, तर कुठं जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर आपले दोन्हीही चॅनल सबस्क्राईब करा. एक तर तुम्हाला माहीतच आहे मराठी कार्टून हब, जी छाया प्रियंकाची स्टोरी आहे त्याच्यावर, आणि दुसरंही दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शांताबाईला, तुमच्या लाडक्या शांताबाईला सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट्स करत जा आणि मी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त आपली व्हिडिओ शेअर करत जा. आणि तुमच्याकडे जर काही टॉपिक असतील तर ते पण मला सुचवा, तुम्हाला काय पाहायला आवडेल काय नाही. तुम्ही म्हणता शांताबाई काहीतरी नवीन दाखवा, नवीन दाखवा, तर सुचवा काही टॉपिक, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवते. पण कमेंट्स करून सांगत जा मला. या या, या, कोणीच नाही आहे, गर्दी नाही आहे, चला पटकन काम होऊन जाते आपलं. वैशालीताई, ओ वैशालीताई, पेशंट आणला ना. ये आशा ये, ठेव बाळाला, ठेव पलंगावर.
हो हो साधा ते. बापरे ताई, मी बाहेर उभी राहू का? मला खूप भीती वाटून राहिली, माझ्याच्यानं पावल्या नाही जात बाबूचं.
काय आशा, एवढं एवढं नको कच्च्या मनाची राहू ना, काही नाही होत ना, 2 मिनिटात लस टोचतात ते.
ताई, बहुतेक मांडीत देतात ते लस. नाही ताई, नाही नाही नाही, मी नाही पाहू शकत, मी बाहेर उभी राहते.
आणलं का बाळाला? <laughs> छान छान, बाळ झोपलेला आहे काय? उठवा लागेल मग बाळाले. बाळाची आई कुठे आहे? आहे ना बाळाची आई पण आहे ना. अच्छा, तुम्ही आहे का बाळाची आई? नाही, हे आहे ना मागं उभं, मी मोठी आहे त्याची. त्या का बरं लांब गेला मग? बाळाजवळ या ना तुम्ही. ते घाबरून राहिली सिस्टर, ते तिला भीती वाटते. ते म्हणते लस मांडी टोचतात, माझ्याच्यानं पावला जात नाही म्हणते. अरे असं करू करू का मग त्याला लसच टोचत नाही का? हां, जरुरी आहे हे. आणि हे पहा, अर्धा एक तास तर काही त्याला दूध पाजू नका अंगावरचं लस टोचल्यानंतर, ठीक आहे ना? लस देते मी त्याला आता.
सिस्टर, त्याला दूध पाजून घेऊ का मग मी? तो खूप वेळचा नाही पेला, तयारी केली केली, पेलाच नाही. मग एक तास अजून मग त्याला भूक लागून जाईल ना.
मग आधी घरीच नाही पाजायचं का तुम्ही? तर इथं आजार पाजतो म्हणता. राहू दे आता, काही होत नाही आता, राहू दे. म्हणजे एकदमच नाही पाजलं काय? काय बापा, पाजलं होतं ना गं आशा तू? मी तुझ्या घरी आले तेव्हा तू आता असतं म्हणे दूध पेला म्हणे. मग आपल्याला काय 15 मिनिटात लागले फक्त इथपर्यंत यायला. आणि हा समजा अर्धा पाऊण तास, एक तास होऊन जाते. ठीक आहे, झोपला आहे तो, राहू दे आता, लस देऊ दे, नंतर मग एक तासानंतर पाजून देजो.
ठीक आहे ठीक आहे, मी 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 नाही पाहू शकत, मी बाहेर जातो मी. बापरे, नाही, मी नाही पाहत.
आशा आशा सांगा काय कराय आशाचं? ठीक आहे, खूप बाया असतात तशा, त्यांना पाहावं नाही वाटत लेकराचं, स्वतःच्या लेकराचं स्वतः पाहावंच नसते वाटत. काही हरकत नाही, तुम्ही येऊन जा इथं, त्यांना बाहेर देऊन देजा मग.
मांडीवर घेऊ का सिस्टर? नाही नाही, काही हरकत नाही, राहू द्या. उगी उगी, झालं झालं झालं.
काय झालं? ऋतू कोण रडून राहिला ताई?
काही नाही झालं आशा. आता लस दिली की त्याला मग रडणार नाही तर काय? घे त्याले जवळ घे, घे त्याले थोपट चांगलं घे, मांडीवर घेऊन बस त्याला, नाही तर अंग टाक इथं.
रडू नको बिटू, पिल्लू, ऋतू रडू नको पिल्लू, रडू ऋतू.
अरे अरे, तुम्ही का बरं रडून राहिला ताई?
खूप दुखलं असेल ना त्याला, म्हणून रडून राहिला तो. मग आता कसं करू यायचं? खूप दुखीन काय?
अरे बापा, काहीच होत नाही ना ताई. किती लेकरं इंजेक्शन घेतात, पायात घेतात, हातात घेतात, मांडीत घेतात. तर दर महिन्याचं आहे आता हे, दर महिन्यात आणत जाते बरोबर तारखेवर. कार्ड आणलं असेल ना, कार्ड दाखवा. हे काय लावलं तुम्ही हे ड्रामे? दर महिन्याला घेऊन येत जा बाळाले, रडत नका जात जाऊ. अजून तर लहान आहे ते, पिल्लू आहे, मोठं झाल्यावर तर अजून त्रास देईन, कसं करसान मग? अरे वा, काही होत नाही, थोडीशी ताप येईन, ड्रॉप लिहून देते मी, तो घेऊन घे जा, देऊन द्या त्याला. ताप आली म्हणजे, ताप आल्यावर दे जा, तापाच्या पहिलेच नका देऊ, नाही ताप आली नाही पाहिजे म्हणून पहिले देऊन द्या काय की बाया. आणि गाठ जर झाली तर बर्फाने शेकून काढ जा, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. तुम्हालाच लेकरू आहे काय? रोजचं काम आहे ना आमचं, आम्हाला लेकरं आहे. मग हळूच टोचलं मी, मोठं जोरात नाही टोचलं काही. घ्या जवळ घ्या त्याले आशा, जवळ घ्या त्याले, बस झालं ना आता. काय लावलं ते हे?
ओ ओ, जवळ घेतो ऋतुले. चला ताई, आपण चालत जाऊ आता घरी.
हो चला चला. कार्ड दाखवा, त्यावर नोंदणी करायला लागते ना. हो, माझ्याजवळ आहे कार्ड, दाखवते मी.